फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 6 मधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णा किरण हरपळे पाटील यांच्या प्रचारार्थ भव्य मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिलेला आहे. या रॅलीमध्ये पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फुरसुंगी उरळी देवाचे शहर प्रमुख तसेच पॅनल प्रमुख सुजित थेरवे यांनी या जनता विशाल नाना आणि सुपर्णाताई यांच्या पाठीशी उभी राहील आणि लवकरात लवकर बदल झालेला आपल्याला दिसेल असा विश्वास व्यक्त केला आहे. Bhupali Mohite, Star Maharashtra News, Pune.
जय महाराष्ट्र. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक चालू झालेली आहे. आज आम्ही वार्ड क्रमांक 6 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री विशाल नाना हरपळे तसेच सुपर्णा वहिनी किरण हरपळे पाटील यांच्या प्रचारार्थ आज आम्ही मशाल रॅली आयोजित केली होती. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि समाजामध्ये एक लाट आहे की काहीतरी बदल घडवायचा आहे आणि तो बदल घडवण्यासाठी आश्वासक चेहरा म्हणून हा समाज विशाल नानांकडे आणि सुपर्णा वहिनींकडे पाहतोय. खऱ्या अर्थानं तरुण आज हताश झालेला आहे की आम्हाला संधी नाही, संधी नाही, वर्षानुवर्ष तेच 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 पुढारी या ठिकाणी राज्य करत आहेत. मी खरं तर आज या निमित्तानं तरुणांना आवाहन करतो की आज ही वेळ झालेली आहे बदलाची, आज ही वेळ आहे बदल घडवण्याची. विशाल नानांसारखा युवक आज ज्या पद्धतीनं काम करतोय गावामध्ये, हा युवक आपल्यासाठी एक आदर्श उभा करतोय आणि हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या प्रभागातीलच नव्हे तर दोन्ही गावातील सर्व युवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला साथ देऊन येत्या 2 डिसेंबर रोजी शिवसेनेच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व उमेदवारांना नगराध्यक्ष पदासहित विजयी करावं आणि जो गेल्या अनेक वर्षापासून आपण विकासाचा जो बॅकलॉग राहिलेला आहे तो सुपर्णा वहिनी असतील तसेच विशाल नाना असतील यांचं काम पाहता मला विश्वास वाटतो की ही जनता निश्चितपणाने या दोघांच्या पाठीशी उभी राहील.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.